हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं डोस्याचं पीठ कसं फर्मेंट करते मी, त्याचे सिक्रेट मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डोसा बनवायचा होता, त्यासाठी तयारी तर एक दिवस अगोदरच करून ठेवलेली होती. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडेसे मेथीदाणे, हे सगळं मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातलेलं. त्यानंतर रात्री काय केलेलं, सगळं मस्त मिक्सरमधनं असं बारीक वाटून घेतलेलं, म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये कणं राहिले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आणि सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते, ज्यावेळेस तुम्ही हे वाटण काढून घेतात ना, त्यावेळेस पातेल्यामध्ये आपल्या हाताने त्याला असं हलवून घ्यायचं, कारण त्यामुळे त्याच्यामध्ये हीट जनरेट होते आणि बबल्स निर्माण होतात, त्यामुळे फर्मेंटेशन हे छान होतं. आणि त्याचबरोबर आणखी छान फर्मेंटेशन होण्यासाठी त्यामध्ये हिरव्या मिरचीचे देठ टाकायचे, म्हणजे त्याने खूप छान फर्मेंट होतं. तुम्ही बघू शकता माझं पीठ कसं छान फुलून वरती आलेलं आहे आणि खूप छान आणि फ्लफी होतात ह्याने इडल्या पण. तर मी सहसा डोसाच बनवते, माझ्याकडे इडलीचं भांडं नाही आहे त्यासाठी. आणि पण कियानला माझ्या इडली आवडते, त्यासाठी काय केलेलं मी म्हणलंच काहीतरी जुगाड करूया. इथे एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्याच्यावरती रुमाल बांधला आणि त्यावरती काय केलं ना, जे बॅटर आहे ना एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आणि इकडे पॅन म्हणजे गॅसवरती पातेलं ठेवलं, म्हणजे वाफेवरती मला इडल्या करायच्या होत्या. आणि बघा हे कसं फर्मेंट झालं आहे, एकदम छान मस्त असं फ्लफी झालेलं आहे. मग एका पातेल्यामध्ये ते बॅटर काढून घेतलं मला हवं तितकं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि जेवढं पाहिजे तेवढं चवीनुसार मीठ टाकून घेतलं, सगळं मस्त असं एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर जे वाफेवरती भांडं ठेवलेलं ना त्याच्यावरती ते छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर इथे मोठी एकच इडली बनवणार होते मी, त्यासाठी अशा पद्धतीने करून घेतलं आणि 10 मिनटं लागतात फक्त ही इडली बनण्यासाठी. पारंपरिक पद्धतीने अशाच इडल्या बनवल्या जातात, काय पूर्वी इडलीचे पात्र नव्हते त्यामुळे अशाच पद्धतीने सगळीकडे इडल्या बनवत होते. आता मीही त्याच पद्धतीचं अनुकरण करून इथे इडली बनवली आहे आणि खूप छान झाली होती ती इडली. आणि एकीकडे मग बटाटे पण शिजवण्यासाठी ठेवलेले, कारण डोशासोबत बटाट्याची चटणी पण खायची होती त्यासाठी. आणि इडली झाली की नाही म्हणलं चेक पण करून घ्यावी, तर माझी इडली छान झाली होती. गॅस बंद करून थोडा वेळ वाफेवरच ठेवलेली. बघा ही अशा पद्धतीने इडली झालेली होती. आणि तुम्हाला पांढरं शुभ्र हवं असेल ना तर तुम्ही मेथीदाणे आहे ना ते साईडला भिजत घाला. मी सगळे एकत्रच भिजत घालते, त्यामुळे म्हणजे एकदम व्हाईट कलर आलेला नव्हता. आणि त्यानंतर मग बटाटे पण माझे शिजून झालेले होते, उकडून झालेले होते. मग घेतली बटाट्याची चटणी करण्यासाठी. तर एक कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये तडका दिला, जिरे आणि मोहरी मस्त टाकून घेतली. त्या तडतडून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण मस्त असा तडतडला की त्याच्यानंतर भरपूर असा कांदा घालून घ्यायचा आहे. डोशासोबत बटाट्याची चटणी खूप छान लागते. आणि मी स्वयंपाक दुसरा काहीच करणार नव्हते, फक्त इडली डोसा आणि चटणी एवढंच आजचा बेत होता. आणि मग चटणीसाठी म्हणजे खोबऱ्याची चटणी आहे ना, खोबरं आणि शेंगदाणे, त्याच्यासाठी इकडे एकीकडे शेंगदाणे पण भाजत घेतलेले. शेंगदाणे भाजून झाले, त्याच्यानंतर इकडे हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमधनं काढून घेतला, कारण हिरव्या मिरचीमध्येच बटाट्याची चटणी बनवायची होती. आणि बटाट्याची साल काढून बटाटे मस्त असे हातानेच कुचकरून कढईमध्ये टाकून घेतले, सगळे मस्त असे कुचकरून घेतले. हळदी वगैरे सगळे बेसिक मसाले टाकून घेतले. आता बटाट्याची चटणी कशी करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर मस्त असं सगळं एकजीव करून घेतलं आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि सोबतच किचन वट्ट्यावर झालेला पसारा पण आवरून घेते. आज थोडासा जास्तच पसारा झाला होता माझ्याकडनं, कारण <laughs> शेंगदाणे जे फोलपट आहे ना ते पण खालीच पडलेले होते. मग त्याच्यानंतर सगळं किचन वट्टा साफ करून घेतला आणि हिरवी चटणी करायला घेतलेली. हिरव्या चटणीसाठी काय घेतलेलं इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर त्याचे सालेही काढून घेतले आणि खोबरं किसून घेतलेलं, हिरव्या मिरची, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि थोडासा डाळवा, सगळं आपल्याला मिक्सरमधनं छान असं काढून घ्यायचं आहे. आणि मीठ पण त्यामध्येच टाकून घेतलं होतं. आणि इकडे तडका देण्यासाठी काय केलेलं, जिरे आणि मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ पण टाकून घेतलेली. मी उडदाची डाळ टाकली ना खूप क्रंची लागते.
आणि त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 मेथी दाणे पण टाकायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा चटणी बघून बघा, एवढी यम्मी लागते ना, खूपच टेस्टी लागते. आणि जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे, ते लगेच टाकून घ्यायचं आणि बंद करायचं. आणि मीठ तर आपण अगोदरच टाकलेलं होतं. आणि हवं असेल तर वरतून कोथिंबीर टाकू शकतात, मला आवडत नाही त्यामुळे मी टाकली नाही. आणि त्यानंतर सगळे घर म्हणजे स्वच्छ झाडून घेतलेलं, खूप पसारा झालेला होता. आणि मग घेतले डोसे बनवण्यासाठी. तर परत त्याच्यातलं बॅटर काढून घेतलं हवं तितकं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि पाणी टाकून मस्त असं एकजीव करून घेतलं.
तुम्हाला पण
डोसे बनवण्यामध्ये खूप अडचण येते का? मी ज्या पद्धतीने आज डोसे बनवणार आहे ना त्या पद्धतीने तुम्ही जर बनवले ना तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही. साध्या तव्यावरती पण हेच अप्लाय करू शकतात आणि मी नॉनस्टिकवरती पण. मी तुम्हाला साध्या तव्यावर पण कधीतरी डोसे नक्की बनवून दाखवेल, त्याच्यावरती पण असे मस्त क्रिस्पी असे डोसे तयार होतात ना. तर इथे काय केलेलं, माझं सध्या तर नॉनस्टिक तवाच घेतलेला आहे मी. तवा छान गरम करून घ्यायचा, त्यावरती आपल्याला कांदा कट करून मस्त सगळीकडे तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. जसं आपण धिरड्यांना करतो ना त्याच पद्धतीने सगळीकडे तेल पसरून घेतलं आणि त्यानंतर काय करायचं आहे, पाणी टाकून घ्यायचं तव्यावरती आणि स्वच्छ कपड्याने ते सगळं पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत थोडंसं तेल लावायचं आणि इथे आपला डोस्यासाठी तवा हा तयार आहे. त्यावरती तुम्ही डोसे तयार करू शकता. पहिला डोसा तर हा खराब होणारच आणि त्यानंतर तुमचे डोसे हे चांगले परफेक्ट निघणार. माझा पण थोडासा पहिला व्यवस्थित झालेला नव्हता, पण त्यानंतरचे सगळे डोसे एवढे परफेक्ट झालेले ना. आणि त्याच्या डोसा स्प्रेड करून घेतला, बॅटर टाकून सगळीकडे मस्त पसरून घेतला आणि त्यावरती मग बटर टाकलं आणि चटणी पण टाकून घेतलेली. एक masala डोसा तयार केलेला आणि बाकीचे सगळे साधे डोसे तयार केलेले. घरचंच असल्यावरती आपण कसे वेगवेगळ्या पद्धतीने करून खाऊ शकतो आणि बाहेर गेलं तर हाच डोसा 60 रुपयाला देतात आणि पोटभर पण खायला मिळत नाही. डोसा बनवत असताना ना मला माझ्या ताईच्या मुलीची खूपच आठवण आलेली. तर तिला खूपच डोसे आवडतात, तिला साऊथ इंडियन डिशेस खूप आवडतात. लहान होती ना तेव्हापासून आणि आता मोठी झाली आहे तरी पण तिला खूप जास्त आवडतात. तर ती म्हणजे लहान असून पण तिला आवडतात म्हणून तिने लहानपणीच बनवायचं शिकलेली आणि एवढे छान बनवती ना ती पण खूपच छान. तर मग डोसे माझे सगळे बनवून झालेले. आहोंना म्हणलं तुम्ही खातात, ते म्हणे तू आणि मी सोबतच खाऊ, तरी पण मी त्यांच्यासाठी ताट रेडी केलं आणि गेले त्यांना खायला देण्यासाठी. तर त्यांना तर फार आवडले. त्यांना डोसा हा प्रकार खूप आवडतो आणि चटणी तर त्यांना विशेष म्हणजे ती खोबऱ्याची चटणी आहे ना ती खूप जास्त आवडते. आणि तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.